काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221 86. शेटफळ इथं अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त स्तुत्य उपक्रम, 1000 शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप. प्रभावी लेखणीतून व अनमोल वाणीतून वंचितांच्या व्यथा मांडणारे लोकशाहीर लेखक, थोर समाजसुधारक, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मागील 2 दिवसांपासून पंढरपूर शहर आणि तालुक्यात विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं मोठ्या उत्साहात सुरू आहे. त्याचप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ, विश्वसाहित्य डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळ शेटफळ, तालुका पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने फुले शाहू आंबेडकर यांचे विचार जोपासत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व शिक्षणाची गोडी लागावी यासाठी शेटफळ जिल्हा परिषद शाळा, मोरे वस्ती, मासाळ वस्ती, चौगुले वस्ती इथं विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व वाटप करण्यात आले. यावेळी नूतन मासाळ सरपंच शेटफळ शंकर कांबळे, ग्रामपंचायत सदस्य राजाभाऊ रणदिवे, जयंती मंडळ अध्यक्ष अण्णासाहेब कांबळे खंबीर साथ, विजय कांबळे, रुपेश दादा कांबळे, सचिन सोनवले, उत्तम पठारे सह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी तंत्रज्ञानाच्या काळात आजही ग्रामीण भागातील विद्यार्थी शैक्षणिक सुविधांपासून वंचित राहतात. त्यामुळं अनेक विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर जातात. याचा विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ व विश्वसाहित्यिक डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळ तपकीर शेटफळ बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं 1000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केले गेले. या विद्यार्थ्यांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी संस्थेनं पुढाकार घेतला असल्याचं कांबळे यांनी सांगितले.
यावेळी मौजे तपकिरी शेटफळ जिल्हा परिषद शाळा, मोरे वस्ती, मासाळ वस्ती, चौगुले वस्ती शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. नूतन मासाळ सरपंच शेटफळ शंकर कांबळे, ग्रामपंचायत सदस्य राजाभाऊ रणदिवे, जयंती मंडळ अध्यक्ष अण्णासाहेब कांबळे खंबीर साथ, विजय कांबळे, रुपेशदादा कांबळे, सचिन सोनवले, उत्तम पठारे, सिद्धांत कांबळे, राजेश कांबळे, दादा कदम, भीमराव मोरे, मनोज खलिपे, शेटफळ केंद्र शाळेचे मुख्याध्यापक गवळी सर, शाळेचे शिक्षक गोसावी, जाधव, मुजावर, चौगुले, फाळके, पाटील, गुरव तरी वरील सर्व मंडळाचे आभार मानले. या स्तुत्य उपक्रम घेतल्यानं पंढरपूर शिक्षणाधिकारी लिगाडे साहेब यांनी जयंती समितीचे आभार मानले.